केली फार यांच्या पदर डोक्यावर, यांच्या पदर डोक्यावर, यांच्या पदर डोक्यावर. कमाई केली फार यांच्या पदर डोक्यावर, कमाई केली फार यांच्या पदर डोक्यावर. हो.
कमाई करून बांधले घर चार.
कमाई करून बांधले घर चार.
अन म्हातारा म्हातारी लोळते ओट्यावर.
म्हातारा म्हातारी लोळते ओट्यावर.
कमाई
कमाई केली फार यांच्या पदर डोक्यावर, कमाई केली फार यांच्या पदर डोक्यावर, यांच्या पदर डोक्यावर, यांच्या पदर डोक्यावर. कमाई केली फार यांच्या पदर डोक्यावर, कमाई केली फार यांच्या पदर डोक्यावर. हो.
कमाई करून विहिरी खणल्या चार.
कमाई करून विहिरी खणल्या चार.
म्हातारा म्हातारीला पाणी मिळेना घोटभर.
म्हातारा म्हातारीला पाणी मिळेना घोटभर. अन कमाई केली फार यांच्या पदर डोक्यावर, कमाई केली फार यांच्या पदर डोक्यावर, पदर डोक्यावर, यांच्या पदर डोक्यावर.
कमाई
कमाई केली फार यांच्या पदर डोक्यावर, कमाई केली फार यांच्या पदर डोक्यावर. हो.
कमाई करून म्हशी घेतल्या चार.
कमाई करून म्हशी घेतल्या चार.
अन दूध जात डेरीवर.
अन दूध जात डेरीवर.
म्हातारा म्हातारीला काळा चहा कप भर.
म्हातारा म्हातारीला काळा चहा कपभर.
कमाई केली
फार यांच्या पदर डोक्यावर, कमाई केली फार यांच्या पदर डोक्यावर, यांच्या पदर डोक्यावर, यांच्या पदर डोक्यावर. कमाई केली फार यांच्या पदर डोक्यावर, कमाई केली फार यांच्या पदर डोक्यावर. हो.
मला आहे मुलं चार.
मला आहे मुलं चार.
एक आहे डॉक्टर,
एक आहे डॉक्टर,
एक आहे इंजिनियर,
एक आहे इंजिनियर,
एक आहे फौजदार,
एक आहे फौजदार,
आणि इथं राहतो तो आहे मास्तर.
आणि इथं.